मित्रांनो, आज आपण लेह लडाखवरून दिल्लीकरिता विमानामध्ये बसलेलो आहोत आणि इथं बसल्यानंतर सुरुवातीला पहाडी वगैरे बरीच होती, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे पहाडी तेवढी दिसली नाही आपल्याला. परंतु आता इथं बघा, आपण दिल्लीच्या जवळ आलो तर वरून उंच उंच बिल्डिंग आपल्याला कशा प्रकारे दिसत आहे बघा. आणि छोटे छोटे जे भाग आहेत रिकामी आणि घरं कशा प्रकारे छोटे छोटे कशा प्रकारे वसलेले आहेत आपण बघू शकता. आणि मोठा एरिया आपल्याला दिसत आहे, पण तो ढगाळ वातावरण असल्यामुळे, थोडं धुकं असल्यामुळं वरून तेवढं काय आपल्याला दिसत नाही. तसंच आपण खाली यायला तसं थोडं दिसायला आपल्याला आता. तर आता विमान उतरण्याची वेळ झाली आहे आणि आपण थोड्याच वेळात तिथं आता पोहोचणार आहोत. परंतु त्यापूर्वी बघा, दिल्लीचा जो नजारा आहे आपण विमानामधून घेतलेला, हा कशा प्रकारे दिसतो बघू शकता आपण. मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, हे बघा, या बिल्डिंग आपल्याला दिसत आहेत. आणि हा कुठला तरी एक रस्ता आहे. रस्ता फार मोठा आहे, कारण मोठमोठे रस्ते आपल्याला चाललेले दिसत आहेत. त्यावर वाहन आहेत थोडे छोटे छोटे मुंग्यांसारखे दिसत आहेत आपल्याला. आणि जसं आपण खाली चालतो तसं तसं आपल्याला चांगल्या प्रकारे व्ह्यू दिसत आहे. तर अशा प्रकारे दिल्लीचा जो नजारा आहे तर हा विमानामधून असा आपल्याला दिसत आहे, आपण बघू शकता. तर आपण इथं विमानात बसून असल्यामुळं विमानामधून आपल्याला जे काही दिल्लीचा परिसर आहे हा दाट वस्तीचा आपल्याला इथं बघायला मिळत आहे. बघा, इथं दाट वस्तीचा परिसर, हा पूर्ण घरं छोटी छोटी भरपूर दाट वस्ती आहे. आणि इकडे बाजूला जो आहे तो मोकळा मोकळा परिसर सर्व दिसत आहे. आणि आकाशामध्ये पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ढगं वगैरे आहेत, पण पांढरे ढग आहेत. आणि त्याच्यानंतर गजबजलेल्या वस्त्या भरपूर आपल्याला इथं दिसत आहेत. आणि सर्वत्र एक वेगळंच वातावरण आपल्या इथं जाणवत आहे. तर बघूया आपण आता थोड्या वेळातच दिल्लीला पोहोचू आणि नंतर आपण दिल्लीनंतर नागपूरसाठी दुसऱ्या विमानात बसू आणि नंतर आपण आपल्या गावी परतणार. तशा प्रकारे बघा, इथं रस्ते, नाले, वाहनं बघा कशा प्रकारे वरून दिसत आहेत. या रोडवरचे वाहन, छोटे छोटे वाहन दिसत आहे बघा. आणि हा हिरवा गर्द परिसर आहे. बराच काही दिसत आहे, परंतु धुकटपणा किंवा धुक्यासारखं वातावरण असल्यामुळे आपल्याला वरून पाहिजे तसं आपल्याला दिसत नाही.
वरून एक आपल्याला वेगळा व्ह्यू दिसत आहे, गोल गोल. बहुतेक ते स्टेडियम असायला पाहिजे असं आपल्याला वाटते. आपण इथं लेह लडाखवरून बसल्यानंतर आपण इथं 1:30 वाजता पोहोचत आहेत, 12 वाजता बसल्यानंतर. तर हा 1.5 घंट्याचा प्रवास आहे आणि सर्वत्र सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम, आपल्याला झाडी वगैरे भरपूर इथे दिसत आहे आणि चांगल्या प्रकारे व्ह्यू पण दिसत आहे आपल्याला. आणि लवकरच विमानतळावर आपलं विमानही उतरणार आहे, कारण आपण बरेच खाली आलो आणि आपल्याला बरेच स्पष्टपणे घरं वगैरे दिसत आहेत आपल्याला. तर धावपट्टीवर आपण आता उतरणार, बस उतरलो आपण धावपट्टीवर अशा प्रकारे आणि आपण दिल्लीला इथं पोहोचलेलो आहे, बघू शकता आपण. आणि त्यानंतर आपण कमरेचा जो पट्टा आहे तो आपण इथं काढायचा आहे अशा प्रकारे. आंतरराष्ट्रीय विमानतळ, बरेच विमान तिथं आपल्याला दिसत आहेत, पलीकडं उभे आहेत ते बघू शकता आपण. इथे बरेच विमान आहेत उभे, इंडिगोचे आहेत, एअर इंडियाचे आहेत.
नमस्कार, दिल्ली के टर्मिनल 1 में आपका स्वागत है। आपसे निवेदन है कि द्वार खुलने के बाद कृपया।
तर अशा प्रकारे आपला प्रवास जो आहे इथला पूर्ण झालेला आहे, बघू शकता आपण.
Ladies and gentlemen, we welcome you to Delhi Terminal 1. We request you to close the window shades and open the air vents from another terminal.
आणि इथं बऱ्याच कंपन्यांचे Zoom
Please follow the signage and for the further assistance, approach our ground team. Travel time between terminal is approximately 20 minutes.
air कंपनीचे विमान बघा इथं 2 आहेत आणि पुन्हा एक आहे व्हीटी झो नावाचं.
Thank you.
अशा प्रकारे ते विमान लावून आहेत.
स्पाइसजेट
तो आप मोबाइल फोन्स का इस्तेमाल कर सकते हैं। सीट बेल्ट साइन बंद होने और विमान के रुकने तक आप अपने स्थान पर बैठे रहें।
नावाचे विमान, रडार पण आहे बाजूला समोर.
कृपया सामान कक्ष सावधान एज आइटम।
छोटे पण विमान इथं आहेत बाजूला उभे, फारच छोटे आहेत ते. आणि बाजूला भरपूर विमान उभे आहेत, बघू शकता आपण. इंडिगोचे एका लाईनमध्ये, दुसऱ्या पण कंपनीचे विमान भरपूर आहेत उभे. स्पाइसजेट कंपनीचे विमान बघा एका लाईनमध्ये, त्यानंतर इंडिगोचे आहेत समोर त्याच लाईनमध्ये. आणि सर्व पॅसेंजर उतरण्याच्या तयारीत, कधी थांबते कधी उतरतो आणि आपल्या कामाला कधी जातो, कारण काहींना दुसरी फ्लाईट पकडायची असते, दुसऱ्या विमानात जायचं असते. टर्मिनल 1ला उतरलेल्यांना जर दुसरं विमान टर्मिनल 2ला असेल तर 20 मिनिटाचा फरक असतो, तिथं एसटीने त्यांच्या गाड्याने जावं लागते.